कुचन नगर इथल्या दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न पिअरपॉईंट मशीनमुळे कमी वेळात निकाली काढण्यात पाणीपुरवठा विभागाला यश आलं. यामुळं या परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला.
दूषित पाणी पुरवठ्यामुळं कुचन नगर परिसरातील नागरिक चांगलेच धास्तावले होते. बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील घटनेमुळं लोकांमध्ये अधिक भीती पसरली. कुचन नगर परिसरातील नागरिकांच्या संतापानंतर पालिकेनं इथली गळती शोधण्याचं काम हाती घेतलं. दूषित पाण्याची कारणं शोधण्याचा प्रयत्न सुरू झाला, पण अशी कामं वेळेत होत नाहीत आणि मुळापासून प्रश्न मिटत नाहीत असा लोकांचा अनुभव. मात्र इथल्या बाबतीत नवा प्रयोग करण्यात आला आणि याचा मोठा फायदा झाला. कुचन नगर इथल्या दूषित पाण्याची समस्या सोडवण्यासाठी प्रथमच पिअरपॉईंट या मशीनचा वापर करण्यात आला. यात पाईपलाईनमध्ये कॅमेरा टाकून लिकेज शोधलं जातं. यामुळं प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी खोदाई करण्याचा वेळ, पैसा, मनुष्यबळ वाचतं. शिवाय गळती अचूकरित्या समजते. अशा माध्यमातून कुचन नगरमधील काम एरिका इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या पथकानं हाती घेतलं आणि नेमकी कारणं समोर येत गेली. हे मशीन मुंबई, पुणेसारख्या शहरात वापरलं जातं. सोलापुरात प्रथमच या मशीनचा वापर कुचन नगर इथं करण्यात आला. या मशीनची किंमत पंधरा लाख असून एक कोटी रुपयांपर्यंत आणखीन अत्याधुनिक मशीन उपलब्ध असल्याची माहिती कंपनीचे एग्नोलू लोबो यांनी दिली.
तर हा इन्स्पेक्शन कॅमेरा आपण पाईपमध्ये टाकून इंटरनल पाईपची कंडिशन आपण मॉनिटर करू शकतो. तर याच्यामध्ये आपली मॅनपॉवर सेव्ह होते, आपले पैसे सेव्ह होतात. चार ठिकाणी खड्डे खोदायची गरज नाही लागत. एकाच ठिकाणी खड्डा खोदून आपण आतमध्ये कॅमेरा टाकून प्रॉब्लेम एरिया आपण आयडेंटिफाय करून तिथेच मग रिपेअर वर्क करू शकतो. तर हे तसंच कॉस्ट आणि टाईम इफेक्टिव्ह आहे. हे मशीन मल्टिपल इंडस्ट्रीजमध्ये यूज होतं, जसं ऑइल अँड गॅसमध्ये, केमिकल, फार्मा इंडस्ट्रीजमध्ये सगळीकडे आपण यूज करतो. तसंच आम्ही म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये पण इन्कॉर्पोरेट करतो आहे. आता हे मुंबईमध्ये आहे, भावनगरमध्ये दिलेलं आहे, सातारामध्ये दिलेलं आहे आम्ही अशा इक्विपमेंट. तर ते पाईपलाईनमध्ये आतमध्ये टाकून इंटरनल कंडिशन्स चेक करून कुठे लिकेज वगैरे आहे ते आयडेंटिफाय इझिली करू शकतो.
झोन क्रमांक आठचे अधिकारी महेश क्षीरसागर यांनी या मशीनद्वारे त्वरित दुरुस्ती होण्यास मदत होईल असं सांगितलं.
हे जे स्कॅनिंग जे होतं पूर्वी कसं मॅन्युअल पद्धतीने व्हायचं, प्रत्येक ठिकाणी खड्डे घेणे, त्याचं ट्रायल पीठ घेणे, त्याच्यानंतर पाईपलाईन कट करून कुठे काय लिकेज आहे का बघणे. परंतु या मशीनद्वारे आपल्याला पाईपलाईनमधूनच आपल्याला कॅमेरा इन्सर्ट करून आपल्याला कुठलं काय कनेक्शन इलिगल दिलेले आहेत का, काही कनेक्शन का लिकेज आहेत का, काही त्या पाईपलाईनमध्ये काय अडथळा आहे का, किंवा दगड किंवा काही इतर गोष्टीचे काय अडथळा असतो तो आहे का, ते आपल्याला तातडीने आपल्याला लक्षात येणार आहेत. आणि त्याचा डिस्टन्स पण कळणार आहे की नेमकं किती अंतरावर आहे. पूर्वी कसं व्हायचं की पाईपलाईन कुठंतरी एक कनेक्शन असायचं, मग ते शोधत शोधत आपल्याला खोदाई करावं लागायची की त्या जागेवर स्पॉटवर जायला आपल्याला अडचण यायची. आता या मशीनद्वारे आपल्याला पिनपॉईंट त्या जागेचं अंतर, त्या जागेत कित कुठल्या टाईपचं ते कनेक्शन आहे, कुठल्या टाईपचा अडथळा आहे, हे सगळं आपल्याला डिटेल इन कॅमेरा करणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे. आणि अशा प्रकारची जे काय यंत्रणा आहे ही सोलापूरमध्ये प्रथमच होते. आणि खास विशेष करून या ठिकाणी जे काय आता जे काम चालू आहे, चालू कामामध्येच आम्ही यंत्रणा इथं बोलवली आहे की जेणेकरून या पूर्णपणे याचं दूषित पाण्याचं नि-, हे व्हावं, निराकरण व्हावं.
इकडं पालिकेचे पाणी पुरवठा मक्तेदार अतुल सोनी यांनी अशा प्रकारची मशीन घेण्याचा विचार असल्याचं सांगितलं.
तर आज जे महापालिकाने ही जी मशीन आणली आहे त्याच्याबद्दल आम्ही डेमो बघण्यासाठी इथं आलो आहोत. माझी मशिनरी, माझी टीम आता इथं आलेली आहे आणि आम्ही अ, त्याचा प्रयत्न करतोय की याच्यात अ, घाण पाणी किंवा लाईन लिकेज कसं होतं आहे ते बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. हे दोन टाईपचे मशीन आहेत, एक चार इंची ते दहा इंचीपर्यंत आहे आणि एक मोठी मशीन आहे. आता हे आलेली डेमो जी मशीन आहे ही लहान मशीन आहे. ह्याच्यात आपण जेव्हा मशीन आत आपण टाकू तेव्हा आत लिकेजेस असेल, इनलिगल कनेक्शन असेल किंवा लाईन कुठं क्रॅक असेल तर हे आपल्याला त्याच्यात आपल्याला बघायला मिळेल, ह्या मशीनमुळे बघायला मिळेल. नाही, शंभर टक्के ही मशीन कामाचीच आहे किंवा अ, सोलापूरसाठी महत्त्वाची आहे. ज्या ठिकाणी लाईन, लाईन लिकेज असेल तर आम्हाला बऱ्याच ठिकाणी अ, वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे घ्यावं लागतं, तेव्हा लिकेज मिळत नाही आम्हाला. तर ह्याच्या ह्या मशीनच्या सहारे आपल्याला असं होईल की जिथं लिकेज एक्झॅक्ट आहे त्या ठिकाणी आपण एक्सकवेशन करून लिकेज आपण काढू शकतो. अ, नक्कीच लहान मशीनचा अ, आमचा विचार आहे, कंपनीशी आमचं बोलणं झालेलं आहे, तर अ, आपण प्रयत्न करूया की एक मशीन सोलापूरसाठी असावं.
आता या पिअरपॉईंट मशीनच्या सहाय्यानं कुचन नगर परिसरातील दूषित पाण्याच्या समस्येचं कारण समोर येण्यास मदत झाली. इथल्या नागरिकांना हा दिलासा मानावा लागेल. मात्र शहरात बऱ्याच ठिकाणी पाण्याची आणि ड्रेनेजची पाईपलाईन ही लगत असल्यामुळं या समस्या निर्माण होत आहेत. यावर कायमस्वरूपी उपाययोजना महत्त्वाची ठरते.